नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. नीट UG परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला होता, कारण एकाच वेळी 67 विद्यार्थी टॉपर बनले, ज्यात 6 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाले होते. यानंतर विद्यार्थ्यांनी आणि विरोधकांनी नीटच्या मुद्द्यावर जोरदार विरोध केला आणि हा मुद्दा सुप्रीम कोर्टात पोहोचला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर नीट UGची परीक्षा 23 जूनला पुन्हा आयोजित करण्यात आली आणि सोमवारी याचा निकाल जाहीर झाला, ज्याने NTAच्या कारभाराची पोलखोल केली आहे. नीट परीक्षेत झालेल्या गैरव्यवहाराच्या मुद्द्यावर विरोधक आणि विद्यार्थ्यांच्या दडपणामुळे NTAने UG re-exam घेतला होता, ज्याचा निकाल हा सोमवारी घोषित करण्यात आला. या निकालानुसार आता टॉपरची संख्या 67 वरून 61 वर आली आहे. ही नीट UG re-exam 1563 विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आला होता, ज्यांना निकालात ग्रेस मार्क्स दिले होते. यापैकी फक्त 813 विद्यार्थ्यांनी री एक्झाममध्ये भाग घेतला होता. 720 पैकी 720 गुण मिळवणाऱ्या 6 विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थ्यांनी री एक्झाममध्ये भाग घेतला होता आणि यापैकी कोणीही री एक्झाममध्ये टॉपर झाले नाही. 6व्या विद्यार्थ्याला ग्रेस मार्क्स वगळून तयार केलेल्या नंबरची मार्कशीट दिली जाणार आहे. अशा प्रकारे आता टॉपरची संख्या 6ने कमी झाली आहे. 23 जूनला आयोजित नीट UG री एक्झाममध्ये 750 विद्यार्थी सहभागी झाले नव्हते. एकूण 1563 विद्यार्थ्यांपैकी फक्त 813 विद्यार्थी परीक्षेत सहभागी झाले होते. चंदीगडमध्ये 2 विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्र तयार करण्यात आले होते, परंतु त्यापैकी कोणीही परीक्षेला हजर राहिले नाही. छत्तीसगडमधून एकूण 602 पैकी 291 विद्यार्थी, गुजरातमधून 1 विद्यार्थी, हरियाणामधून 494 पैकी 287 विद्यार्थी आणि मेघालयमधील 234 विद्यार्थी परीक्षेत सहभागी झाले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 23 जूनला नीट UGची परीक्षा पुन्हा आयोजित करण्यात आली होती आणि आता नीट UGचा निकाल जाहीर झाल्यानंतर काउन्सिलिंगची प्रक्रिया 6 जुलैपासून सुरू होईल. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.